रत्नागिरी विधानसभा ही आमच्याकडे यावी, कारण का आता खासदार पण आमचे आहेत. आणि मागच्या वेळेस 2019ला रत्नागिरीमधून फक्त एकच सीट भारतीय जनता पक्षाला मिळाली होती. मला वाटतं गुहागर मतदारसंघ मिळाला होता, बाकी 5 हे शिवसेनेकडे होते. आता आमची ताकद वाढली आहे आणि म्हणून मी ती मागणी केली आहे. निवडणुकीच्या अगोदर जेव्हा राणेसाहेबांची उमेदवारी जाहीरसुद्धा झाली नव्हती, भारतीय जनता पक्षाने मला कुडाळ मालवण मतदारसंघाची जबाबदारी दिली आहे. तो मतदारसंघ शिवसेनेतून, म्हणजे शिंदेसाहेबांच्या शिवसेनेतून त्या मतदारसंघासाठी मागणी झाली, कारण नसताना, पण ती त्यांनी मागणी केली तेव्हा आम्हाला काही वाईट वाटलं नाही. ठीक आहे, प्रत्येकाला अधिकार असतो, त्यांचा जिल्हा.